नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या आठव्या म्हणजे वृश्चिक राशीच्या डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेत आहोत माहिती. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार बदलणाऱ्या या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचे परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाही, त्यामुळे हे लक्षात ठेवूनच हा व्हिडिओ पाहायचा आहे. हा व्हिडिओ पाहायचा का, तर ढोबळ मिळणारे जे शुभ परिणाम अशुभ परिणाम असतात ते निश्चित जाणवतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं एक सुंदर असं नियोजन महिना सुरू होण्यापूर्वीच. त्यामुळे अवश्य हा व्हिडिओ आपल्याला त्यासाठी पाहायचा आहे. तसेच या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस कोणते असणार आहेत चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार त्याचीही माहिती घ्यायची आहे. तर या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या महिन्यामध्ये मार्गी होणारा शनिग्रह म्हणजे गेल्या महिन्यातच झाला आहे, तो आपल्या कार्यातील अडचणी आणि अडथळे दूर करण्यासाठी मदत करणारा राहणार आहे. सध्या आपल्या राशीला जी शनिग्रहाची पनवती सुरू आहे म्हणजे चतुर्थ स्थानातून शनीचं भ्रमण सुरू आहे, त्यामुळे सुरू असलेल्या जीवनातल्या काही विवंचना ह्या बऱ्यापैकी दूर होताना या महिन्यापासून दिसायला लागतात. आपण तयार केलेली आपल्या कामाची व्यूहरचना, व्यवस्था, नियोजन या महिन्यापासून शनीच्या मार्गी होण्याप्रमाणेच मार्गी व्हायला लागते. आपली रखडून राहिलेली काही महत्त्वाची कामं असतील ती या काळापासून थोडी पुढे सरकायला लागतील आणि याचा अनुभव आपल्याला आता चांगल्या अर्थाने यायला लागेल. सुरुवात होईल डिसेंबर महिन्यापासून. काही चांगल्या बातम्या या काळात आपल्या कानावर सुद्धा अवश्य येतील. त्यामुळे आत्तापर्यंत सुरू असलेला आपला जो काही संघर्ष आहे आपल्या कामातला, आपल्या अस्तित्वातला, आपल्या व्यक्तिमत्वातला, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधला संघर्ष हळूहळू कमी व्हायला लागेल आणि आपल्या पराक्रमाचा, आपल्या कार्याचा जोर बऱ्यापैकी वाढताना दिसेल. पराक्रमाचा हा शब्द वापरला कारण शनिग्रह आपल्या तिसऱ्या म्हणजे पराक्रम स्थानाचा स्वामीग्रह आहे आणि त्यातच शुक्र ग्रहाचं याच तिसऱ्या घरातून अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. त्यामुळे आपल्या कामातला आपला उत्साह, आनंद, सकारात्मक विचारधारा साहजिकच वाढायला लागेल आणि पराक्रमाच्या माध्यमातून आर्थिक बळ सुद्धा वाढेल. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास सुद्धा शुक्र घडवेल आणि यशस्वी करेल. तिसरं घर हे भावंडांचं घर असल्यामुळे आपल्या कार्यातील भावंडांचा सहभाग सुद्धा चांगल्या अर्थाने वाढेल. जी मंडळी लेखन कार्य, बांधकाम, इव्हेंट मॅनेजमेंट, ब्लॉग रायटर्स, पत्रकारिता, यूट्यूबर्स, पब्लिकेशन, जाहिरात, प्रसिद्धी अशा कार्याशी कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे जोडलेली आहेत. नोकरी, व्यवसाय, कामधंदा, त्यांच्या यशाचा मार्ग मोकळा होऊन अजून काही नवनवीन यशाची मार्ग आणि कार्यक्षेत्र आपल्या समोर यायला लागतील. याचं कारण म्हणजे कुंडलीच्या पहिल्या घरातून संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण करणारा बुध ग्रह, कम्युनिकेशन वाढवणारा. पंधरा डिसेंबर पर्यंत कुंडलीच्या याच पहिल्या घरातून शुभ असा बुध आदित्य योग सुद्धा होतोय, जो सरकारी कामातले यश आपल्याला दाखवेल. तर काही नवीन लोक, नवीन संधी, नवीन कामं विविध मार्गाने आपल्या जीवनात, आपल्या संपर्कात यायला लागतील याच पहिल्या पंधरवड्यात, ज्यामुळे आपल्या कार्यावर आपल्या व्यक्तिमत्वाची सकारात्मक छाप सुद्धा पाडण्यात आपण बऱ्यापैकी यशस्वी व्हाल. शनी ग्रह आता सध्या कुंडलीच्या चौथ्या घरातून गोचर भ्रमण करतो आहे. असा शनी याच चौथ्या घरात आता मार्गी होतो आहे, झाला आहे. म्हणजे काय, तर शनीचा गोचर भ्रमणाचा प्रवास कुंडलीच्या चौथ्या घरातून पाचव्या घराच्या दिशेने सुरू झाला आहे. कुंडलीमधलं पाचवं घर म्हणजे भाग्याचं भाग्यस्थान, म्हणजे शुभस्थान. त्यामुळे शनी ग्रह आपल्या राशीला पंचम स्थानाची काही शुभ फळं आत्तापासून द्यायला सुरुवात करू लागेल. रवी ग्रहाचं या महिन्यात पहिल्या आणि दुसऱ्या घरातून होणारं गोचर भ्रमण हे नोकरदार मंडळींना नोकरीच्या ठिकाणी शुभ परिणाम द्यायला मदत करेल आणि म्हणूनच चांगल्या पगाराची संधी नोकरीमध्ये घेण्यासाठी नवीन नोकरीचा पर्याय जर आपण मंडळी शोधताय तर अवश्य तो शोध वाढवा. तर जी मंडळी नोकरीचा इंटरव्ह्यूची तयारी करतायत त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये यश मिळवण्याची शक्यता आणि संधी सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे बुध, रवी, शुक्र, शनी आणि गुरुग्रहाची साथ या महिन्यात आपल्या राशीला व्यवसायाच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम लाभदायक असणार आहे. त्यामुळे व्यवसाय वृद्धी, व्यवसायातील नवीन आर्थिक लाभ, नवीन आर्थिक गणित, नवीन व्यावसायिक गणित आखण्यासाठी अवश्य आपण आग्रही भूमिका घेऊ शकता. आपल्या व्यवसायाला देशविदेशात घेऊन जाण्यासाठी जर संधी शोधत असाल तर हाच महिना त्यासाठी अनुकूल राहणार आहे. या महिन्यात ते प्रयत्न सुरू करा, त्यामध्ये ॲक्शन घ्या. आपल्या कार्याच्या निमित्ताने आपल्याला नावलौकिक मिळवून द्यायला मदत करणारा हा महिना ठरणार आहे. आपल्या कार्याचा गौरव एखाद्या पुरस्काराने सुद्धा होण्याची शक्यता दाखवणारा हा कालखंड आहे. पंचम स्थानाचा गुरु ग्रह व पराक्रम स्थानातील शुक्र ग्रह यावर पडणारी गुरुग्रहाची शुभदृष्टी विद्यार्थी वर्गाला अभ्यासातील प्रगतीसाठी, महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षेतील उत्तुंग यशासाठी, उच्च शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्यासाठी, त्यासाठी तयारी करण्यासाठी, एखादी शिक्षणातील शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी अनुकूल राहणार आहे. अर्थात त्यासाठी योग्य मार्गदर्शन, कठोर परिश्रम, मेहनत मात्र आपल्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे हे विसरून चालणार नाही. कारण आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ ग्रह या वेळेला थोडासा अशुभ असणार आहे. याच काळात हा कुंडलीच्या भाग्यस्थानातून कर्क या नीच राशीतून गोचर भ्रमण करतो आहे. त्यामुळे भाग्यावर अवलंबून राहून चालणार नाही. यश मिळवण्याकरता कठोर परिश्रम आणि मेहनतच करावी लागते, ती या वेळेला आपल्याला करायचीच आहे.
चतुर्थ स्थानातील शनीचं पंचम स्थानाच्या दिशेने मार्गी होणं याचा लाभ आपल्या राशीच्या पालकवर्गांना सुद्धा आपल्या मुलांच्या प्रगतीच्या माध्यमातून होताना दिसेल. आपल्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक प्रगतीचा जो वेग आहे तो या काळात वाढताना दिसेल आणि याची सुरुवात या चार महिन्यामध्ये असणार आहे. सुरुवात मात्र डिसेंबरपासून आहे. त्यामुळे एक पालक म्हणून सुख समाधान देणारा हा कालखंड आपल्याला मिळणार आहे. परंतु म्हणूनच आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय जर आपल्याला घ्यायचे असतील तर त्याची तयारी या महिन्यापासून करायला हरकत नाही, उत्तम राहील. यासाठी अवश्य आपल्या मुलांबरोबर सुद्धा संवाद साधा. तर ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे दाम्पत्य जीवनामध्ये त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन या काळात निर्णय घेणं शुभ राहील. अर्थात याच चतुर्थ स्थानावर कर्क या नीच राशीतील मंगळ ग्रहाची अशुभ दृष्टी पडत असल्यामुळे जे काही आपण निर्णय या काळात घेणार असाल जे चांगलेच आहेत, परंतु त्याबद्दलची संपूर्ण माहिती आधी अवश्य घ्या. मार्गदर्शन त्या संदर्भातलं योग्य व्यक्तींकडून घ्या आणि घाईने निर्णय घेऊ नका, कारण अतिघाई संकटात नेई ही म्हण आपल्याला विसरायची नाही या काळात ह्या मंगळाच्या दृष्टीयोगामुळे. चतुर्थ स्थान हे भूमी, भवन, वाहन या संदर्भात सुद्धा आपण अभ्यासत असतो, त्यामुळे या विषयातले काही लाभ निश्चितपणे आपल्या पदरात मिळण्यासाठी, पडण्यासाठी काही सुंदर संकेत मिळतात, त्याचा अवश्य लाभ घ्या. बऱ्याच काळापासून नवीन घरात जाण्याची आपली जी प्रतीक्षा आहे ती या काळात अवश्य पूर्ण होताना दिसेल. तर ज्यांना नवीन किंवा काही जुनं वाहन वगैरे घ्यायचं आहे त्यांनी मात्र अवश्य या काळात निर्णय घेऊ शकता, परंतु त्याची योग्य तपासणी योग्य जाणकार व्यक्तीकडून करून घ्यायला विसरू नका. चतुर्थ स्थानावर पडणारी मंगळ ग्रहाची नीच राशीतल्या जी दृष्टी आहे ती घरातलं वातावरण काही वेळेला क्षुल्लक कारणावरून गरमागरमी करू शकते, वाढवू शकते, वादावादी वाढवू शकते. तेव्हा काही वेळेला शांत राहणं हाच एकमेव उपाय आपल्याला अंमलात आणायचा आहे. आपल्या आरोग्याच्या संदर्भात सुद्धा थोडी जास्त काळजी घ्या. जास्त मानसिक ताणतणाव वाढणार नाही याकडे आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. तर ज्यांना पित्त आणि कफ यांचा त्रास आधीपासूनच आहे, ब्लड प्रेशरचा त्रास सुरू आहे, त्यांनी अवश्य आपल्या आरोग्याच्या संदर्भात काळजी घ्यायचीच आहे. मार्गी शनीचे शुभाशुभ परिणाम यासाठी आपण वेगळा व्हिडिओ सुद्धा केलेला आहे, कारण चार महिन्याचा कालखंड आहे. अवश्य तो व्हिडिओ पाहायला विसरू नका, लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. मंगळ ग्रहाचं कुंडलीच्या भाग्यस्थानातून गोचर भ्रमण या महिन्यात सुरू राहणार असल्यामुळे पैशाच्या बाबतीतले जे खर्च आहे त्याच्यावर नियंत्रण आणि नियोजन करूनच चालावं लागणार आहे, हे अवश्य लक्षात ठेवा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं यातलं मार्गदर्शन आपल्याला याची आधी माहिती घ्या, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा.
हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातल्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे अगदी आपल्या घर बसल्या. संपर्क number nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटचा विचार केला तर या महिन्यामध्ये banking, pharma, steel, finance, I T, chemical, logistic हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी शुभ आणि लाभ योग दाखवतो आहे. नवीन ट्रेडिंग अकाउंट सुरू करायला सुद्धा हा महिना शुभ राहील. मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे मिळणारे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यातल्या तीस ते एकतीस दिवसात सगळ्या बारा घरातून बारा राशीतून होत असतं, कारण तो सव्वा दोन दिवसांनी आपली राशी बदलत असतो. असंही चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी प्रत्येक गोष्टीमध्ये, आपलं आरोग्य, आपलं कार्य, आपल्या गाठीभेटी, आपले संवाद या सगळ्यांमध्ये. या महिन्यातील चंद्राचं हे गोचर भ्रमण राशीला सहावं, आठवं आणि बारावं असणार आहे. आणि त्या तारखा म्हणजे अकरा, बारा, तेरा, सोळा, सतरा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचं काम करताय, व्यवहार करताय तर सावध राहा, मानसिक शांतता ढळून देऊ नका आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा ठेवू नका. या महिन्यात चंद्राचं गोचर भ्रमण जे शुभ राहणार आहे ते म्हणजे एक ते दहा, चौदा, पंधरा, अठरा ते चोवीस आणि अठ्ठावीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टींचे, मौल्यवान वस्तूंची खरेदी करायचे निर्णय घ्यायचे आहेत, गाठीभेटी करायचे आहेत, काही सिग्नेचर्स करायचे असतील तर अवश्य या तारखांचा वापर करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली डिस डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, आताही दिलेली आहे, व्यवसायाबद्दल, नोकरीबद्दल, कार्यक्षेत्राबद्दल, विवाहाबद्दल. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः, तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ, संकष्टनाशक गणपती स्तोत्राचा एक पाठ अवश्य सुरू ठेवा. तर ही होती आपल्या वृश्चिक राशीची डिसेंबर महिन्यातली माहिती. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जे आपण विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक म्हणजेच चैतन्य लहरी प्रकाशित केलेलं आहे. हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता भारतात कुठेही. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. याचं वैशिष्ट्य म्हणजे हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही वाचू शकतात. शुभमुहूर्तावर अभिमंत्रित केलेली विविध रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयी आधी जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठेही ही सगळी गोष्टी आम्ही पाठवू शकतो, पाठवत असतो. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने अतिशय सुंदर असं हे पितळेचं धूपदीप पात्र तयार केलं. त्याच्यामध्ये तांब्याच्या दोन वाट्या बसवलेल्या आहेत. एका वाटीमध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्या वाटीमध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने कुठल्याही शुभमंत्राचा पठण करत हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवणं, प्रदर्शन करणं अग्नीचं, त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा वाढायला अप्रतिम अशी मदत मिळते. हे धूपदीप पात्र आपल्याला मागवायचं असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा वृश्चिक राशीसाठी असणारा डिसेंबर महिना आपल्याला नेहमीप्रमाणे आनंदी, सुखाचा, समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.